श्री स्वामी समर्थ. बाळा, आजचा हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. हा संदेश तुझ्यासमोर आलेला आहे कारण ती आमचीच इच्छा आहे की तू हा संदेश ऐकावास. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. बाळा, तुझ्या भाग्याचे कोणते रहस्य आता खुले होणार आहे हे आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुझ्या भूतकाळात तू खूप गोष्टी सहन केलेल्या आहेस, पण कधीच कोणाचेही वाईट तू चिंतलेले नाहीस. नेहमी तू आमच्यावर खूप श्रद्धा, विश्वास आधीही ठेवत होतीस आणि आत्ताही तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. बाळा, तुझा आमच्यावरचा हा नितांत दृढ विश्वास पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. बाळा, या जगाने तुला खूप काही गोष्टी शिकवलेल्या आहेत. परिस्थितीने तुला खूप काही शिकवलेले आहे. त्यामुळे तू या परिस्थितीच्या चटक्यांनी होरपळून सुलाखून निघालेली आहेस. बाळा, सोन्यालाही चकाकी येण्यासाठी तसेच हिऱ्यालाही मोल प्राप्त होण्यासाठी आगीच्या झळातून, घनाच्या घावातून सुलाखून निघावेच लागते. त्यानंतरच त्यांना मोल प्राप्त होत असते, ते मौल्यवान बनत असतात. अगदी त्याचप्रमाणे तुझेही झालेले आहे. ही जी काही परिस्थिती तुझ्या वाट्याला आलेली होती ती तुला मोल प्राप्त करून देण्यासाठीच आलेली होती. बाळा, तू स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस. तू ते करू शकतेस जे दुसऱ्यांसाठी करणे अवघड आहे. बाळा, तुझ्या परीक्षेमध्ये तू पास झालेला आहेस. आता तुझ्या हातून खूप चांगले कर्म घडणार आहेत. त्यामुळे स्वतःला कधीच कमनशिबी समजू नकोस, मानू नकोस. बाळा, तू तुझे आयुष्य आमच्या चरणांवर सोपवलेले आहेस.
आजपर्यंत तुला हे कळत नव्हते की तुला नेमके काय करायचे आहे, पुढे भविष्यात कसे काय होणार हे तुला आत्तापर्यंत कळत नव्हते. बाळा, तू डोळे झाकून आम्ही सांगितलेल्या मार्गावर चाललेला आहेस, तसाच पुढेही चालत राहा. तुझ्यासाठी खूप काही चांगले आम्ही योजून ठेवलेले आहे. बाळा, आम्ही तुझी आई आहोत, त्यामुळे तुझ्या भल्याचेच आम्ही योजणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी आई लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या आयुष्यात, तुझ्या भविष्यात आता खूप सारे चमत्कार घडणार आहेत. ज्या गोष्टी अशक्य तुला वाटत होत्या त्या गोष्टी आता शक्य होणार आहेत. बाळा, तुझ्या जीवनातील त्या वाईट वेळेचा आता अंत होणार आहे. आता नवीन जीवनाची सुरुवात तुझी होणार आहे. तुझ्या वाईट कर्माचे चक्र आता संपत आलेले आहे. बाळा, तुझ्या वाईट कर्मांमुळे आजपर्यंत आमचे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचत नव्हते. तू ज्या पण कामामध्ये प्रयत्न करत होतास त्या कामात तुला यश मिळत नव्हते. पण आता सगळे वाईट दिवस संपत आलेले आहेत. आता नवीन जीवनाची, नवीन संधीची सुरुवात होत आहे. बाळा, आता तुझ्या आत्मविश्वासात खूप वाढ होत आहे. आजपर्यंत तू स्वतःला खूप एकटा, कमनशिबी आणि स्वतःला खूप कमी समजत होतास. तुझ्या प्रयत्नांना यश मिळत नव्हते. पण बाळा, आता तुझ्या आयुष्यात खूप चांगली वेळ येत आहे. त्यामुळे तू तुझी चिंता, काळजी सोडून दे. सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, आजपर्यंत तुझ्या आयुष्यात ज्या वाईट गोष्टी घडत होत्या, जी वाईट माणसे तुझ्या आयुष्यात आलेली होती, त्या वाईट घटनांना, त्या वाईट माणसांना पूर्णपणे विसरून जा.
तुझ्या भूतकाळाकडे पाठ फिरव. ज्या लोकांना तुझी किंमत कधीच नव्हती त्या लोकांमध्ये स्वतःला अडकून ठेवू नकोस. बाळा, ती लोक तुझ्या आयुष्यातून स्वतः नाही गेलीत तर त्या वाईट लोकांना, त्या वाईट वेळेला आम्ही स्वतः तुझ्या आयुष्यातून बाहेर केलेले आहे. तुला त्या घाणीतून बाहेर काढलेले आहे. आता तुझ्यासाठी समोर जे आम्ही सुंदर असे भविष्य योजलेले आहे त्या भविष्याकडेच लक्ष दे. बाळा, मला माहिती आहे त्या वाईट व्यक्तीवर तू खूप मनापासून प्रेम केलेले होतेस, पण त्या व्यक्तीला तुझी किंमत, तुझी कदर कधीच नव्हती. बाळा, यात तुझी काही चूक नाही. मला माहिती आहे तुला त्या व्यक्तीला विसरणे अवघड वाटत आहे, पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, ती अशक्य नाही. बाळा, तुला त्या व्यक्तीला, त्या घाण भूतकाळाला विसरावेच लागेल. भूतकाळात अडकशील तर आहे तिथेच राहशील, त्याच गोष्टी पुन्हा तुझ्यासोबत घडतील. म्हणून ही तुझी आई तुला सांगत आहे, तुझ्या भूतकाळाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून तुझ्यासाठी असणाऱ्या उज्ज्वल, यशस्वी आणि आनंदी भविष्याकडे पाहून पुढे चाल. बाळा, तुझे भाग्य खूप उजळणार आहे. तू कल्पना देखील केलेली नाहीस एवढे चांगले भाग्य तुझे चमकणार आहे. आणि तू घाबरू नकोस बाळा, ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर का आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.